मी शेतामध्ये आलेला आहे. मी थोडं गावाला गेलो होतो, आज पोराचा वाढदिवस आहे. ए अरे हट अरे मी थोडं गावाला गेलो होतो, बैल चारून बांधून मग बैल सोडण्यासाठी आलो परत. आता बैल सोडलेला आहे मी. हो का, दाखवतो तुम्हाला. हो का, बैल चारत आहे आता. बैल चारण्यासाठी आलं आहे आणि आता आभाळ खूप खूप गरजत आहे इकडं. बघा, पाऊस यायचं मोसम झालं आहे. एक पाच दहा मिनटामध्ये पाऊस येईल माझ्यापर्यंत आता. आणि तुम्हाला दाखवणार आहे मेन सोयाबीन. बघा कसं आहे पाण्यामध्ये. सोयाबीन पाण्यात आहे का पाणी सोयाबीनमध्ये आहे हे काहीच कळी नाही बघा, असं झालेलं आहे. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे शेतकऱ्याचा, कारण की पाणी एवढं पाऊस, अतिवृष्टी पाऊस पडलेला आहे. महा महारुद्र काय म्हणतात त्याला, असा अवतार घेतलेला आहे पावसानं. खूप डेंजर पाऊस पडत आहे. बघा आमचं तोंड कसं झालेलं आहे ते टेन्शनमुळं. आता पाऊस एवढा आला आहे, मध्ये शेवाळ चढून गेला बघा, एवढा पाऊस पडत आहे दररोजचं. हे पीक राहणार कसं तुम्ही सांगा. खूप मोठा पाऊस पडत आहे. पावसाने हे पूर्ण ते दिसतं नाही इकडं सोयाबीन, एवढं पूर्ण पाण्यामध्येच आहे बघा सध्या. एवढं पूर्ण सोयाबीन पाण्यामध्ये चाललेलं आहे. कसं जगायचं सांगा तुम्हीच. खूप अवघड झालेलं आहे कहाणी, खूप म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. सोयाबीन काढायचं कसं हे काही नाही, दिमाग लॉक झालेलं आहे पूर्ण आता दिमाग शेतकऱ्याचे. कुठल्या मा माणसं पण येत नाहीत काढण्यासाठी, चिखल आहे म्हणून घाबरतात, पहिलंच घाबरून तर राहतात लोक. म्हणजे पाणी असल्यामुळं काढायला पण येत नाहीत, गुत्त पण घेत नाहीत, असं झालेले काम आहे आता. खूप मोठा पाऊस पडत आहे. बघा आम्ही छत्री पण आणलेला आहे. आता छत्री असं अडकवतोय. अरे अरे बा, अरे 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 हो का, हे पण बैल लोक खात नाही बघ, सोयाबीन खायला बघायला लागले, असं होतंय. या हट चल. हा हा अरे हा अरे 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 शेतकऱ्याला काहीच काही नाही बघा. दाखवतो तुम्हाला पुन्हा एकदा. सोयाबीनमध्ये पाणी आहे का पाण्यात सोयाबीन आहे, काहीच कळायला मार्ग नाही. तुम्ही सांगा नक्कीच आम्हाला. तुम्ही इतकं परेशानमध्ये आहे आता शेतकरी, आणि मेहनत करून पण आता एवढं पावसाने जास्त होऊन सगळं इतकी नुकसान होत आहे. त्याला कसं काढायचं हे कळी नाही आम्हाला. तुम्ही सांगू शकता आम्हाला कमेंट करून शेतकरी भावांना सगळ्यांना.